नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 december 2024, वार सोमवार. आपण आलो आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समिती. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत विचार करता मित्रांनो, आज बऱ्यापैकी 8 ते 8.5 लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि 7 ते 7.5 लाईनी पिकअपच्या, जवळपास 15 ते 16 लाईनीची आवक आज सरासरी आपल्याला बघायला मिळाली. त्याच्यातच आजचा असं झालं मित्रांनो, बाजारभाव जास्त कमी प्रमाणात कमी झाल्यामुळे शेतकरी संतापले, जेणेकरून त्यांना लोडभावात भाव चालला कांद्याचा असं वाटतंय मित्रांनो. त्याच्यामुळं सरासरी जे बाजारभाव आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मागणी का काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. बाजारभाव कमीत कमी 2-2,500 3,000पर्यंत तरी जायला पाहिजे, परंतु ते जात नाही. आजची सरासरी मार्केट आहे ती चालू आहे मित्रांनो 1700, 1800, 1500, 1500पासून तर 1700, 1800 सरासरी चाललं मित्रांनो क्वालिटीनुसार. आणि जे क्वालिटीनुसार हायेस्ट गेले मित्रांनो 2200 रुपये ते 2250पर्यंतच हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. बघू शेवटपर्यंत निलाव बघत जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटी, मेन गोष्ट म्हणजे क्वालिटीनुसारचे बाजारभाव बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ लेट येतो, याची दक्षता घ्या मित्रांनो आणि बाजारभावाचा एक अंदाज घेऊन टाका सरासरी आजचे बाजारभाव काय चालू आहे ते. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून जा मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांनो नक्की शेअर करा. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. बघू ट्रॅक्टरमध्ये काही सरासरी बदल झालाय की बाजारभाव तोच आहे. बघू क्वालिटीनुसार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. मीडियम क्वालिटी आहे मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोल्टीपेक्षा थोडा मोठा साईजमध्ये. काय बघायला दादा? 1428. ठीक आहे. कुठला आहे कांदा? हा पण 1400 जाईल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. ठीक. काय बघायला दादा? 1651 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक. कुठला कांदा आहे? मुरमी. ठीक. मागचा काय बघायला दादा?
मागचा तो लासलगावला 3100 झाले याच्यातलं.
कधी? 4-5 दिवस झाले?
नाही नाही, 8 दिवस झाले.
ठीक आहे, चालेल चालेल. काय बघायला माऊली हा? 1500 रुपये जायले. गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? हा, गोरठण. ठीक आहे, गोरठणचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये कांदा, पत्ती थोडी कांद्याला. काय बघायला दादा? 1600 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? शिंदवड. ठीक. काय गेला काका?
1601 रुपये.
1601 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? शिंदवडचाच. ठीक आहे, शिंदवडचा कांदा आहे. काय बघायला दादा?
1551 रुपये जाईल मित्रांनो आपण कांदा. मीडियम साईज आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? परसूल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण मीडियम साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1780.
1780. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे. 1780 रुपये जाईल मित्रांनो. ड्राय माल. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? ओके. गोल्टी काय गेली दादा ही? 600. कुठली गोल्टी? शेलुपुरी. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1600.
1621 रुपये. 1621 रुपये झाले. 1621 रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर. कुठला दादा कांदा? सोगरतचा कांदा आहे. ओके. रेड कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. गोल रेड कलर आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदा. काय भाव गेला काका? 1500. कुठला कांदा?
वडळी भुई.
वडाळीचा आहे. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे. 45-50ची साईज आहे. रेड कलर मध्ये ट्रॅक्टर मधील कांदा आहे. काय गेला काका?
1981.
कुठला कांदा? कातरणीचा. ओके. हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघायला कांदा? 1825. कुठला कांदा आहे? आसरखेडाचा कांदा आहे. ठीक आहे. 1825 रुपये जाईल मित्रांनो. काय बघायला दादा?
1700 गेला.
1700. कुठला कांदा? कारसूळ. ठीक आहे. 1700 रुपये जाईल. काय बघायला दादा? का हो काका? 1600, 16.4. ठीक आहे. कुठला कांदा आहे? पालखेड. काय गेला बाबा? 1560 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा?
नांदूर.
नांदूर.
हां.
ठीक आहे. चांदवड का?
नाही, निफाड.
निफाड. ओके. नांदूरचा कांदा आहे, निफाडचा. काय बघायला काका? 1695 रुपये. कुठला कांदा? कांदा कुठला आपला? विखरणीचा कांदा आहे. ओके. कातरणी विखरणी ना?
हो.
ओके. काय भाव गेला दादा? 1550 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? चांदवडचा कांदा आहे. ठीक आहे. हा काय गेला? हा काय गेला?
1560.
1560 रुपये. कुठला आहे कांदा?
दिगवत.
दिगवतचा आहे का? ठीक आहे. 1560. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण. 40-45ची साईज आहे कांद्याची. रेड कलर मध्येच हा पण. काय गेला दादा? 1600. ठीक, 1600 रुपये. कुठला दादा कांदा?
दिगवत.
दिगवत. काय गेला हो काका? 1696 रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ड्राय माल आहे, पूर्णपणे वाळलेला आहे. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो हा पण. कांद्याची साईज बघू शकता. मीडियम मध्येच आहे, वाळलेला माल आहे, पूर्णपणे ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये. काय गेला दादा?
1656.
1656. कुठला कांदा आहे? कातरणीचा आहे. ठीक आहे. कातरणीचा कांदा आहे, 1656 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हा पण कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. 45 प्लस आहे, 45-50ची साईज आहे. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला हा? काय भाव गेला? 2246. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे मित्रांनो. 2246, 2246 रुपये. काय गेला दादा?
वैभव कुठे रे?
1700. कुठला कांदा आहे? कातरणीचाच. ठीक आहे, हा कातरणीचाच आहे मित्रांनो, 1700 रुपये. काय भाव गेला? किती? 2200. किती गेला? 2211 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका? कातरणीचा कांदा आहे, 2211 रुपये. सुपर साईज मध्ये मित्रांनो, 50 प्लस साईज. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. काय गेला दादा? 1855. ठीक. कुठला कांदा? कातरणे. हा पण सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे ड्राय माल आहे, 45-50ची साईज आहे. काय गेला दादा? 1916. ठीक. कुठला आहे? कातरणे. ओके. हो, गोल्टी काय गेली माऊली? का हो? गोल्टी काय भाव गेली? 550 रुपये. काय गेली माऊली गोल्टी? 200. ठीक आहे, 200 रुपये गेली. कुठली दादा गोल्टी? आसरखेड्याची, 200 रुपये. ठीक. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, खाकी माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. काय भाव गेला? 1600. कुठला कांदा? उर्दूचा कांदा, 1600. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला काका?
1745.
1745. कुठला कांदा? दिगवत. काय काय परिस्थिती?
पाहिलं का तिकडे 2100 करून दिलं पहिल्यांदा, आता लगेच त्यांनी डायरेक्ट 1600.
16-17 सरासरी, 16-17.
मार्केट बंद करायला पाहिजे का आता?
काय आता काय करायला पाहिजे? शेतकऱ्यांचा निर्णय वरूनच नाही मग मार्केट सगळी का मार्केट म्हणजे पूर्ण मार्केट सगळं कांद्याचं.
काही नाही, काही नाही. आता 2000 तिकडे पहिलं लाईनला पुकारते आणि नंतर इकडे मागं चालेल 1600.
बरोबर. याच्या आधी काय भाव जायचं काका आपला?
याच्यावर 2000, 2500, 3000, 4000.
हा ना? ठीक आहे, चालेल चालेल.
डायरेक्ट 2000 येऊन घेतले ते.
हा ना, याच्यापेक्षा खाली नाही.
1600, 1700.
16-17 चालू आहे सरासरी. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेले आज? 1552 रुपये. कुठला कांदा आहे का? नांदूरचा. नांदूर निफाड. ओके दादा, दरसवाडीचा आहे कांदा, बिग साईज मध्ये मित्रांनो. काय भाव गेला दादा? काय गेला? 1850. ठीक आहे, 1850 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 40 एक साईज आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला दादा? घ्या माऊली. 1700, 1715. कुठला आहे कांदा? हा, दैवे. तालुका, तालुका कोणता आहे तालुका? साक्री तालुकाच. ठीक. 1600, 1631 जाईल का? कुठला कांदा आहे हा?
कान मंडळ.
कान मंडळाचा आहे. ठीक. ओळख कोणतं आहे बियाणं?
घरगुती चायना.
ओके, चालेल चालेल. काय भाव गेला काका? 1625 रुपये झाले मित्रांनो. रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? आडगाव टप्पा. ठीक.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे, खाकी कलरमध्ये थोडा. काय गेला दादा?
1720.
1720. कुठला आहे कांदा? खेलदरीचा आहे. ठीक. काय गेला माऊली हा? हा 1600 जाईल का? ठीक आहे. मीडियम साईजमध्ये कांदा. कुठला कांदा आहे दादा? मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे, 40 प्लस साईज आहे. काय बघायला काका? 1825. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे, 1825 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे. रेड कलरमध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, हा पण 40 प्लस साईज आहे, रेड कलरमध्ये मीडियम साईज आहे. काय भाव गेला काका? काय गेला? 1800 रुपये. कुठला आहे कांदा? तांगडीचाच. ठीक आहे, 1800 रुपये जाईल. गुलाबी कलरमध्ये मित्रांनो कांदा चोपडा आहे, मीडियम साईजमध्ये. तांगडीचा आहे का?
हा, 1900.
1901 रुपये गेला का?
हा.
ठीक आहे. ओळख कोणतं आहे दादा बियाणं याचं? घरगुती. ठीक आहे, चालेल. खात काय गेली हो काका?
200 रुपया.
200. कुठली खात? तांगडीची. ठीक आहे, चालेल. ठीक. 600 गेली का? कुठली गोल्टी?
चांदवड.
चांदवड भाटगाव. ठीक आहे, चालेल. हा काय गेला माऊली? 1656 रुपये. कुठला कांदा आहे? वडळभुईचा आहे का? ठीक. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो रेड कलरमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे, 40-45 प्लस साईज याचे पण. काय बघायला दादा? 1856. कुठला कांदा? धारणगाव. ठीक आहे. इकडे निफाडचं. ओके. ओळख कोणतं आहे बियाणं? चायना का? काय झाला माऊली हा? हा 1801 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
1800 रुपये गेले.
1800. निफाडचाच. ठीक आहे. ओळख बियाणं कोणतं याचं? बियाणं घरगुती.
बियाणं घरचं.
ओके. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज साईज आहे, ॲव्हरेज कलर आहे मालाचा. काय गेला हो हा?
16 कोणता हात ना?
हा 1601 रुपये.
16 एक गेला हो.
कुठला आहे कांदा?
देवरगावचा कांदा आहे.
देवरगावचा. आवरले काय अजून कांदे?
कांदे आहे अजून, पण एकरामध्ये दोन दोन गाड्या बांधले निघू राहिला.
बस म्हणजे किती 30 क्विंटल निघत असतील त्याच्यामध्ये मार्क आहे.
30-35 क्विंटल कांदे निघू राहिले. असे जर बाजार भाव राहिले तर कसं व्हायचं?
बरोबर, काहीच परवडणार नाही या बाजारभाव.
खर्च निघून राहिले.
ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज का बरं कमी या वर्षी हो?
वातावरण, पाऊस, जमिनीमध्ये बुरशी आहे, त्यात सरकार लक्ष देत नाहीये.
पावसामुळे जास्त. हां हां, बरोबर.
20% जे निर्यात शुल्क चालू आहे ते बंद केलं पाहिजे, त्वरित हटवलं पाहिजे.
तरी काहीतरी सुधार होईल मार्केटमध्ये.
थोडीफार सुधारणा होईल, खर्च तरी निघतील बुवा असं.
हां बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल.
शेतकरी आज बेटा कुठे आलाय.
ठीक. मित्रांनो मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 50-55 प्लस साईज आहे, बिग साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला का? 2160 रुपये. कुठला कांदा आहे? मालसण्याचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं? चायना. ओके, चालेल चालेल. काय बघायला?
हा, 15.
1580 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईजमध्येच कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
वडाळी.
वडाळी भुईचाच. ओके, चालेल. गोल्टी काय गेली हो दादा? आपली का गोल्टी? मित्रांनो सुपर रेड कलर मध्ये. काय गेली ती? 900 गेली का?
900 गेली. कुठली गोल्टी? कुठली दादा गोल्टी? हा, शेलूपुरीची. ठीक आहे, शेलूपुरीची गोल्टी 900 रुपये जायले मित्रांनो. ठीक नाही. काय भाव गेले दादा ही? 1582 रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. कुठला कांदा? परसूलचा कांदा आहे. ठीक आहे, 1582, 1582 रुपये. काय भाव गेला काका? 1800 रुपये जायले मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? उर्दूळ. ठीक आहे, उर्दूळचा कांदा आहे. उळ कोणता आहे काका बियाणं? चायनाचाच. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे कांद्याची. काय बघायला?
हजार गेला का?
किती?
1000 रुपये दिसते पावते.
हजार नसेल दादा. 1700. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेर. ठीक, 1700 रुपये.
1700 का?
1826 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे रेड कलर मध्ये, 40-45 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? विखरणी. कातरणी विखरणी का? ठीक आहे, ओके. उळा बियाणं कोणतं आहे?
साधंच आपलं घर.
घरगुती. बोल्या 1660 रुपये. कुठला आहे कांदा? विखरणीचाच कांदा आहे मित्रांनो, 1660 रुपये. ठीक आहे. बियाणं घरगुती बियाणं आहे, विखरणीचा कांदा आहे, 1660 रुपये. 1951. कुठला आहे कांदा? आडगाव रेप्पाळ. कुठं आले? येवला तालुक्यातला आहे मित्रांनो माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे. ठीक. काय बघायला काका? काय गेला? 1701 रुपये. कुठला कांदा आहे? शेलूपुरीचा. ठीक आहे, 1701 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सोनी सांगूच ना?
सोनी सांगितलं नाही, आता काजी सांगितलं.
सोनी आता काजी सांगू का?
आता काजी सांगू, सोनी सांगितली.
ठीक आहे.
आज 7-8 दिवस घ्या.
आज काय भाव गेला?
1600 रुपये.
ठीक आहे. परवा काय भाव गेला तर शनिवारी आपला?
परवा गेला 2300 रुपये.
2300 रुपये. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील कांदे?
कांदे आहेच महिनाभर चालतील अजून, पण मग बाजार लय डाऊन होईल.
एक महिना चालतीलच अजून. बाजार जवळपास म्हणजे आज समजा तुम्ही पहिल्यांदा आपण घेतलं तेव्हा काय भाव गेले?
4600 रुपये.
4600 आणि आज 1600 रुपये.
आज डायरेक्ट पैसे द्या, कांदे घालायचे पैसे आले त्या कांदे घालायचे.
3000चा फरक पडला जवळपास. हा, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल, ठीक, ओके. हा, कुठला कांदा आहे हा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी. कुठला कांदा आहे? 1780 ना? ठीक आहे, चालेल चालेल. कुठले काका? उर्दूळ ना? ओके. 2101 रुपये जायले मित्रांनो. सुपर साईज मध्ये 50-55 प्लस कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? 2101 रुपये उर्दूळचा कांदा आहे. ठीक. गोल्टी काय भाव गेली दादा? 890 रुपये जायले मित्रांनो. गुलाबी कलर मध्ये गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे, पूर्णपणे ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 1980. कुठला कांदा आहे? गंदूरचा कांदा आहे. ठीक आहे, 1980 रुपये जाईल. गोल्टी काय गेली माऊली? 800 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली दादा गोल्टी? नारायणगावची गोल्टी 800. कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा, गुलाबी कलर आहे, ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
1825.
1825. कुठला कांदा आहे?
शिरसाने.
शिरसाण्याचा कांदा आहे, 1825, 1825 रुपये. बियाणं कोणतं दादा याचं?
घरचं चायना.
घरगुती.
1600 रुपये.
तो 1600 गेला का? ठीक आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. काय गेला दादा? 1800, 1814 रुपये. कातरणी का? तळेगाव. ओके, तळेगावचा कांदा 1814 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची क्वालिटी, रेड कलर मध्ये 45-50ची साईज आहे, सुपर क्वालिटी रेड कलर. काय गेला हा?
2021.
2021. कुठला कांदा आहे? तळेगाव. ठीक आहे, तळेगावचाच कांदा आहे, 2021 रुपये. हा मीडियम साईजमध्ये मित्रांनो, रेड कलर मध्येच आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे, 40-45 प्लस साईज आहे. काय गेला दादा हा? 2025. कुठला आहे कांदा? कातरणीचा. ओके. गेला वा गोल्टा? 1501 रुपये. कुठला? कातरणीचाच आहे. ठीक आहे, कातरणीचा गोल्टा आहे मित्रांनो, 1501 रुपये. हा 2100 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 45 प्लस साईज आहे, क्वालिटी रेड कलर मध्ये, सुपर ड्राय माल आहे. कातरणी का? हा काय गेला?
त्याच्या हिशोबाने कमी गेला मग. 2030.
2030. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे का? ठीक आहे. आणि कोणता गेला 21? तो 21 गेला का? कुठला आहे कांदा तो? कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे कांदा? रायपूर बडाणा. रायपूर बडाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 45 प्लस 50 प्लस साईज आहे. रायपूरचा आहे ना? काय गेला आज?
बडाना.
बडाण्याचा. काय गेला?
2252.
2252 रुपये. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुतीच बियाणे.
घरगुती. ओके. काय बघायला दादा? काय गेला?
255.
2055. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचा. शनिवारी काय गेला होता?
2380.
2380. म्हणजे आज जवळपास 300 350 फरक पडला. ठीक आहे, चालेल.